पावसाळ्याचे 2 महिने संपत आले तरीही पश्चिम विदर्भातील जवळपास सगळ्याच प्रकल्पांमध्ये पाणीसाठा हा जैसे थे आहे. अनेक गावात अद्यापही टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. त्यामुळे बुलढाण्यासह पश्चिम विदर्भातील अनेक जिल्ह्यात भविष्यात पाणी टंचाईचा धोका उद्भवू शकतो. आगामी काळात पाणी टंचाईचा धोका उद्भवल्यास काय उपाययोजना करणार या प्रश्नावर मात्र प्रशासन ढिम्म आहे. तर बुलढाण्यातील प्रकल्प आणि त्यातला पाणीसाठा आपण पाहतोय. खडकपूर्णा प्रकल्प हा 0% पाणीसाठ्यावरती आहे. पेनटाकळी प्रकल्पामध्ये 13.19% जलसाठा आहे, तर नळगंगा प्रकल्पामध्ये 32.31% जलसाठा आहे. तर अकोल्यातील प्रकल्प आणि त्यातला पाणीसाठा वान प्रकल्पामध्ये 25.74% जलसाठा आहे, तर काटेपूर्णा प्रकल्पामध्ये 29% जलसाठा आहे. यवतमाळमधले प्रकल्प आणि त्यातला पाणीसाठा, बेंबळा प्रकल्प हा 45.32% जलसाठा त्यामध्ये आहे. अरुणावती प्रकल्पामध्ये 36.75% जलसाठा आहे. पूस प्रकल्पामध्ये 60% जलसाठा आहे. तर अमरावतीमधला प्रकल्प ऊर्ध्व वर्धा प्रकल्प ज्यामध्ये 44.42% जलसाठा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.